आज आपण या व्हिडिओमध्ये महामंडळाच्या बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जिथे गाव तिथे एस टी अशी संकल्पना अनेक वर्षापूर्वी राज्य मार्ग परिवहन महामंडळाने राबवली होती. त्यानुसार आता जवळपास प्रत्येक गावखेड्यात महामंडळाची एस टी बस सेवा पोहोचली आहे. ग्रामीण भागाची जीवनवाहिनी असलेली लालपरी अर्थात महामंडळाची बस आता सत्याहत्तर वर्षाची झाली आहे. सर्वसामान्य जनतेच्या हक्काचे किफायतशीर व सुरक्षित प्रवासी वाहतुकीचे साधन म्हणजे राज्य मार्ग परिवहन महामंडळाची एस टी बस होय. देशातील सर्वात मोठे परिवहन महामंडळ अशी एस टी महामंडळाची ख्याती आहे. सर्वसामान्य प्रवाशांचा एस टी बसचा प्रवास अधिक सुखकर व आरामदायी व्हावा यासाठी महामंडळाने विविध उपाययोजना सुरू केल्या आहेत.
सध्या रेल्वे, मेट्रो किंवा खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाड्यांचे लोकेशन घरबसल्या मोबाईलवर पाहण्याची सुविधा उपलब्ध आहे. परंतु सर्वसामान्यांची लालपरी कुठे आहे, कधीपर्यंत बस थांब्यावर येईल या प्रश्नांची उत्तरे मिळत नव्हती. मात्र आता एसटीच्या प्रवाशांसाठी एक दिलासादायक व आनंदाची बातमी समोर आली आहे. एसटी बसच्या प्रवाशांना आता रेल्वेप्रमाणेच बसची माहिती vehicle tracking and passenger information सिस्टीमद्वारे घरबसल्या मिळणार आहे. प्रवाशांना घरबसल्या आपल्याला ज्या एस टी बसने प्रवास करायचा आहे त्या एस टीचे लाईव्ह लोकेशन समजणार आहे. त्यामुळे बसचे नेमके लोकेशन एका क्लिकवर कळणार आहे. त्यामुळे आपली एस टी बस कधी येणार म्हणून तासन तास बसून वाट पाहण्याची प्रवाशांची कटकट आता संपणार आहे. अनेकदा प्रवाशांना बससाठी तासन तास ताटकळत बसावे लागते. मात्र आता तुमच्या एस टी बसचा मार्ग, वेळ, थांब्याचे ठिकाण, गाडी आगारात येण्याची अपेक्षित वेळ इत्यादी माहिती घरबसल्या मोबाईल फोनद्वारे मिळणार आहे.
भारतीय रेल्वेप्रमाणे आपल्या एस टी बसचे लाईव्ह लोकेशन समजण्यासाठी राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून एक नवीन मोबाईल ॲप सुरू करण्यात आले आहे. एस टी महामंडळाकडून अलीकडेच दसऱ्याच्या दिवशी V T S vehicle tracking system कार्यान्वित करण्यात आली. रेल्वेप्रमाणेच प्रत्येक बस थांब्यावर एस टीची वाट पाहणाऱ्या प्रवाशांना आता एस टी बसचा अचूक ठाव ठिकाणा कळणार आहे. थांब्यावर बसची वाट पाहत ताटकळत बसण्यापेक्षा प्रवाशांना आता कुठेही न जाता घरबसल्या मोबाईल फोनवर त्यांची अपेक्षित बस गाडी कुठपर्यंत पोहोचली ते कळणार आहे. ही नवीन सुविधा सुरू करताना राज्य मार्ग परिवहन महामंडळाने आपल्या जुन्या ॲपचे नाव देखील बदलण्याचा निर्णय घेतला आहे. लवकरच महामंडळाचे हे ॲप आपली एसटी या नावाने उपलब्ध होणार आहे. हे नवीन ॲप अँड्रॉइड आणि ॲपल अशा दोन्ही मोबाईल धारक प्रवाशांना वापरता येणार आहे. सध्या ॲपवर राज्यातील जवळपास बारा हजाराहून अधिक बसगाड्यांचा समावेश आहे. अजून नव्याने दाखल होणाऱ्या बसगाड्यांचा समावेश देखील यामध्ये करण्यात येणार आहे. प्रवाशांच्या सूचना, अभिप्रायाच्या आधारे ॲपमध्ये आणखी सुधारणा करण्यात येणार असल्याची माहिती महामंडळाने दिली आहे. महामंडळाचे जुने ॲप सध्या M S R T C commuter app या नावाने गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. आता या नावात बदल करून ते आपली एसटी असे करण्यात येणार असून त्याची प्रक्रिया देखील सुरू करण्यात आली आहे. हे नवीन ॲप सुरू झाल्यानंतर राज्यातील प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. आपली एसटी हे नवीन ॲप लवकरच येत्या काही दिवसात सुरू होईल. तोपर्यंत काही दिवस जुन्या नावानेच म्हणजे M S R T C commuter app या नावानेच उपलब्ध असणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.